नमस्कार मित्रांनो, आपलं या सायन्स AYL ACADEMY या चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. आपण आपल्या या चॅनलवर जी सिरीज चालू केली त्यातील आजचा व्हिडिओ आपण भूगोल या विषयावरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न जे की बऱ्याचशा स्पर्धा परीक्षेला विचारले जातात, त्यामध्ये TET परीक्षा असेल, पेपर 1 पेपर 2 असेल किंवा सरळ सेवामध्ये पोलीस भरती असेल, ZP भरती असेल, शिक्षक भरती असेल किंवा इतर कोणत्याही विभागाच्या भरती असेल तर त्यामध्ये GK हा घटक असतो आणि त्याविषयी आपण आज महत्त्वाचे अतिशय वारंवार जे बऱ्याचशा स्पर्धा परीक्षेमध्ये हे प्रश्न विचारलेले तर ते आपण प्रश्न बघणार आहोत. तर तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा व मित्रापर्यंत शेअर करा. तर चला सुरुवात करूया आपण आजच्या व्हिडिओला. तर आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला, महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यामध्ये नारळ लागवडीचे क्षेत्र सर्वाधिक आहे? तर महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये नारळ लागवडीचे क्षेत्र सर्वाधिक आहे. प्रश्न 2, पश्चिम घाटातील महत्त्वाची खिंड कोणती जी कोकण व देश यांना जोडते? तर कोकण व देश यांना जोडणारी जी महत्त्वाची खिंड आहे ती कोणती आहे? आंबोली घाट ही महत्त्वाची खिंड आहे जी कोकण व देश यांना जोडते. प्रश्न तिसरा, महाराष्ट्राला कोणत्या वाऱ्यापासून पाऊस मिळतो? तर कोणत्या वाऱ्यापासून पाऊस मिळतो आपल्याला? मान्सून वारे. प्रश्न चौथा, देवरुख व कोल्हापूर महामार्ग कोणत्या घाटातून जातो? देवरुख व कोल्हापूर महामार्ग हा कोणत्या घाटातून जातो? तर हा कुंडी या घाटामधून जात असतो. प्रश्न पाचवा, कोणत्या ठिकाणी दैनिक तापमान कक्षा सर्वात जास्त आढळते? तर महाराष्ट्रामध्ये नागपूर या ठिकाणी दैनिक तापमान कक्षा कशी आढळते? ती सर्वात जास्त आढळते. प्रश्न सहावा, औंढा नागनाथ हे प्रसिद्ध ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यात आहे? <clears throat> तर औंढा नागनाथ हे प्रसिद्ध ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यामध्ये? हिंगोली या जिल्ह्यामध्ये. तर बऱ्याचशा वेळेस ज्योतिर्लिंगावर प्रश्न विचारला जातो, तर ही नावं लक्षात ठेवा. घृष्णेश्वर जे औरंगाबाद जिल्ह्यामध्ये खुलताबाद या ठिकाणी घृष्णेश्वर आहे, नंतर त्र्यंबकेश्वर आहे हे ज्योतिर्लिंग, तर भीमाशंकर, हे नावं लक्षात ठेवा. तर बरेचसे, तर त्यातील जो औंढा नागनाथ आहे हे कशामध्ये? तर हिंगोली या जिल्ह्यामध्ये. प्रश्न सातवा, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? तर महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? अहमदनगर जिल्ह्यातील कळसुबाई. त्याची उंची किती आहे? 1646 मीटर आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. नंतर प्रश्न आठवा, महाराष्ट्रात प्रामुख्याने मालवणी ही भाषा कोठे बोलली जाते? तर मालवणी ही भाषा कोकणमध्ये बोलली जाते. प्रश्न 9, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील कोणता जिल्हा सर्वात लहान आहे? तर सर्वात लहान जिल्हा कोणता आहे? मुंबई शहर हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने अतिशय लहान शहर आहे. प्रश्न 10वा, महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी किती? तर पूर्व पश्चिम लांबी किती आहे? 800 किलोमीटर. प्रश्न 11वा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतात कितवा क्रमांक लागतो? तर महाराष्ट्राचा भारतामध्ये कितवा क्रमांक लागतो? तिसरा. एक नंबर कोणाचा आहे? राजस्थान आणि दुसरा कोणाचा आहे? MP, हे लक्षात ठेवा. आणि तिसरा आपल्या महाराष्ट्राचा. प्रश्न 12, महाराष्ट्रात क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? तर सर्वात मोठा जिल्हा अहमदनगर व सर्वात छोटा जिल्हा मुंबई शहर. प्रश्न 13वा, दख्खनच्या पठारावरील बहुतांशी प्रदेश कोणत्या खडकाने बनलेला आहे? तर अग्निजन्य खडकांनी दख्खनच्या पठारावरील बहुतांश प्रदेश बनलेला आहे. प्रश्न 14, अरबी समुद्राच्या किनाऱ्यालगतच्या सखोल भागास काय म्हणतात? तर त्यास काय म्हणतात? खलाटी. व नंतर प्रश्न 15, महाराष्ट्राचे पठार कोणत्या खडकाने बनलेले आहे? तर महाराष्ट्राचे पठार हे बेसॉल्ट खडकाने बनले आहे. प्रश्न 16वा, भारताला किती किलोमीटर लांबीची भूसीमा लाभलेली आहे? तर भारताला 15,200 एवढ्या किलोमीटरची भूसीमा लाभलेली आहे. प्रश्न 17वा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारताचा 7वा क्रमांक लागतो. प्रश्न 18वा, भारताचा दक्षिण भाग तिन्ही बाजूने तीन वेगवेगळ्या समुद्रांनी वेढलेला आहे, त्यास काय म्हणतो आपण? त्यास काय म्हणत असतो? भारतीय द्वीपकल्प हे म्हणत असतो. प्रश्न 19, भूअंतर्गत प्रक्रियेमुळे भारतात कोणत्या सरोवराची निर्मिती झाली आहे? तर भूअंतर्गत प्रक्रियेमुळे भारतामध्ये उलर या सरोवराची निर्मिती झाली आहे. प्रश्न 20, मणिपूर या राज्याची राजधानी कोणती? तर मणिपूर या राज्याची राजधानी कोणती आहे? इम्फाळ. नाव लक्षात ठेवा, इम्फाळ. प्रश्न 21, महाराष्ट्र राज्यात मान्सून पूर्व पर्जन्यास काय म्हणतात? महाराष्ट्र राज्यामध्ये मान्सून पूर्व पर्जन्यास काय म्हणतात? आम्रसरी असं म्हणतात. प्रश्न 22, कोणत्या ठिकाणास महाराष्ट्रातील चेरापुंजी असे म्हटले जाते? तर आंबोली या ठिकाणास महाराष्ट्राचे काय म्हणतात आपण? चेरापुंजी असं म्हणतात. प्रश्न 23, महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस कोठे पडतो? तर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पाऊस आंबोली या घाटामध्ये पडत असतो. आंबोली हे ठिकाणी लक्षात ठेवा, सर्वात जास्त महाराष्ट्रात पाऊस पडतो आंबोली या ठिकाणी. प्रश्न 24, गोदावरी नदीचा उगम कोठे होतो? तर कोठे? त्र्यंबकेश्वर, नाशिक जिल्ह्यामध्ये जे त्र्यंबकेश्वर ठिकाणी त्या ठिकाणी गोदावरी नदीचा उगम झालेला आहे. कोणत्या सरोवराची निर्मिती उल्कापातापासून झालेली आहे? तर कोणतं सरोवर आहे? लोणार सरोवर, जे कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये हे सरोवर आहे. प्रश्न 26, गोसीखुर्द धरण इथं धारण झालं तर गोसीखुर्द धरण हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर गोसीखुर्द धरण हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे.
प्रश्न 27, दक्षिण भारतातील कोणत्या नदीच्या खोऱ्यातील जलसंसाधन सर्वात मोठे? तर दक्षिण भारतामधील सर्वात मोठी नदी जी ती आहे गोदावरी नदी. प्रश्न 28, सिंचन क्षेत्राची व्याप्ती वाढवण्यासाठी कोणत्या जिल्ह्यात पेंच हा प्रकल्प उभारला आहे? तर पेंच हा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये उभारला आहे? नागपूर या जिल्ह्यामध्ये पेंच हा प्रकल्प उभारला आहे. नंतर प्रश्न 29, मराठवाड्यातील शेती विकास कोणत्या नदीमुळे झाला आहे? तर मराठवाड्यातील शेती विकास हा कोणत्या नदीमुळे, कोणत्या धरणामुळे झाला आहे? इथं नदी झाली मित्रांनो, तर इथं काय पाहिजे आपल्याला? धरण. तर हे कोणत्यामुळे? जायकवाडी. आणि नदीमुळे जर असेल तर त्याचं उत्तर काय असेल? गोदावरी. प्रश्न 30, महाराष्ट्रातील कोणता जिल्हा गोड्या पाण्यातील मासेमारीसाठी महत्त्वाचा आहे? तर कोणता जिल्हा? भंडारदरा हा जिल्हा गोड्या पाण्याशी संबंधित आहे. तर अशा पद्धतीने या व्हिडिओमध्ये आपण आज 30 प्रश्न बघितले. तर व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो, व तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आपण प्रश्न दररोज आपण या चॅनलवरती आपण घेऊन येणार आहोत, जेणेकरून येणाऱ्या पुढील स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला याचा निश्चित फायदा होईल. धन्यवाद.